कोपरगाव शहरात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्व थोर महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी साजरी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांची शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने 127वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. या संदर्भात शहरात डिजिटल फ्लेक्स बोर्ड लावण्यात आले आहेत. त्यापैकी एक बोर्ड छत्रपती संभाजी महाराज चौक परिसरात लावण्यात आला आहे. काल मध्यरात्री त्या बोर्डवरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा असलेला फोटो अज्ञात व्यक्तीने फाडला आहे. ही बाब सकल आंबेडकरी समाजाच्या व्यक्तींना कळाली असता त्यांनी घटनास्थळ गाठले. सदरची बाब पोलिसांना कळवली असता पोलीस तात्काळ पोहोचून त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तपास सुरू केले. मात्र संतप्त सकल आंबेडकरी समाजाचा तीव्र असंतोष निर्माण झाला असून या घटनेचा तातडीने तपास लावून आरोप्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने होत आहे.
27 जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाने जे फ्लेक्स बोर्ड लावला होता, त्या जयंतीच्या ह्याच्यात काही विकृत मनोवृत्तीच्या समाजकंटकांनी त्या कटआउटला ब्लेड मारलेले, त्यांनी बाबासाहेब आणि माता रमाईच्या पायांवर ब्लेड मारले आणि प्रतिमेची विटंबना केलेली. हे कोपरगाव शहरात घडलेली पहिल्यांदी घटना आहे. तिचा सर्वप्रथम आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी निषेध करतो. पण आमची पोलीस प्रशासनाला विनंती, यातला गुन्हेगार शोधून काढा. कारण परभणीची घटना असेल, पंजाबमधील घटना असेल, सातत्याने मनुवादी वृत्तीचे लोक बाबासाहेब किंवा बाबासाहेबाच्या प्रतिमेला विटंबना करण्याचं काम चालू आहे आणि याचा अर्थ ते आंबेडकरी समाजाला रस्त्यावर उकसवण्याचं काम करताय. पण भविष्यात या सरकारला, फडणवीस सरकारला आम्ही एक इशारा देतो, हे जर घटनेतले आरोप मास्टर माइंड शोधून काढले नाही तर निश्चित तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील.